प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. सहा महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शासनाकडून अतिवृष्टीचा पंच्याहत्तर मिलीमीटरचा नियम लागू असला तरी रोज पन्नास मिलीमीटर पाऊस सतत कोसळत असल्यानं शेतांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे कापूस, सोयाबीन यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी चिंतातूर अवस्थेत आहे. बावीस सप्टेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी तालुक्यातील काळे आखाडा, जोगेश्वरी आखाडा, येवले आखाडा परिसरातील शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेत शेतांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला. तनपुरे म्हणाले की शासनानं तांत्रिक बाबीत अडकून न पडता तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई द्यावी. अजूनही तालुक्यात पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळे तहसीलदार, कृषी अधिकारी व तलाठ्यांना मी फोन करून तातडीनं पंचनामे सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत बाळासाहेब उंडे, प्रशांत डवले, शहाजी ठाकूर, प्रकाश भुजाडी, दादासाहेब सरोदे, सदाशिव गुंजाळ, सुखदेव काळे, सीता गीताराम काळे, अंबादास काळे, रामेश्वर काळे, किशोर जाधव, मारुतीराव हारदे, सुनील काळे, अण्णासाहेब काळे, राहुल तागड यांच्यासह मोठ्या संख्येनं नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन तनपुरे यांनी दिलंय.